बोल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 28 सप्टेंबर 2025ला नवतरुण गणेश मित्र मंडळ, जय दुर्गा माता नवरात्रोत्सव मंडळ चोराडे आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे चोराडे फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी आपल्याला माहिती आहे, फक्त आयोजकांची इच्छा होती की म्हणजे दुर्गादेवी समोर मंडळाच्या या ठिकाणी मुलाखत घ्यायची, त्याकरता गावात आलोय. आपल्यासोबत आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडे ग्रुप उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. सोन्या, नमस्कार.
नमस्कार.
सोन्या, काय सांगशील मैदान संदर्भात, मैदान काय संदर्भात आणि मैदान कसं होईल?
मंडळ जवळजवळ 1995 ते 90 साली स्थापन झालेलं. 95 साली मैदानाला सुरुवात झाली आणि आज रोजी जो कोरोनाचा काळ आणि बंदीचा काळ जो स्थगिती होती मैदानासनी, तेवढंच काळ मैदान थांबलेलं. परत मैदान चालू झाल्यानंतर गेल्या 2 वर्षापासून मैदान परत चालू झाले. जुना आणि पारंपरिक जे मैदान चोराडकरांचं एक भिवांना यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि हे दुर्गा मातेचं मैदान, हे गावचे आणि यात्रेचं असे 3 मैदान आमच्या गावचे असतात.
पुण्यतिथी
हे 1, 2 आणि 3. आणि मैदानाला कोणती काही अडचण आली तरी मैदानाचे सगळे पैसे, रक्कम जे आहेत, जे बॅनरला आपण टाकलेले आहेत, सगळे क्लिअर तुम्हाला भेटले जाणार आहेत. कारण हे मंडळाचं आहे, हे कुठल्या वैयक्तिक किंवा गावचं असल्यामुळं कुणाला इथं पाहुणा रावळा वशिला वगैरे असली काही भानगड नाही. बैल मालकांच्या हिताचा, बैलगाडी मालकांचा विचार करूनच हे मैदान होणार.
मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार होणार.
होय होय, पहिल्यांदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि जे शासनाने नियम घालून दिलेत त्यांच्या नियमानच हे मैदान पार पडेल.
बरं, त्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून चालू आहे?
आता आजपासून, आज आपण बाईट टाकले तेवढ्यासाठीच की ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करून सहकार्य करा, जेणेकरून आपल्याला लॉट हे आदल्या दिवशी पाडता येतील.
बरं, लॉट हे 100% आदल्या दिवशी निघणार.
होय, आपले लॉट ही चोराडचा एक नियमच ठरलेला आहे की चोराड फाटीला भरपूर मैदान होत असतात आणि सगळे मैदानाचे नाव नोंदणी लवकर होऊन आदल्या दिवशीच लॉट आपल्या इथं ह्याच ठिकाणी मंडळाचं होऊन जाणार आहे लॉट.
बरं मित्रांनो, बैलगाडी मालकांना लक्ष द्या. आज दिनांक आहे 23 सप्टेंबर 2025. आजपासून चोराडे आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करा. लॉट 27 तारखेला संध्याकाळी जाहीर केले जातील. मैदान किती वाजता चालू आहे सोन्या 28ला?
28ला बरोबर 9ला मैदान चालू होईल. पावसाची ही कोणतीही अडचण नाही आमच्या इथं, आता तरी कोणतीच अडचण नाही. सगळीकडे जरी पाऊस पडला तरी चोराड फाटीला तुम्हाला माहित आहे, पाऊस पडला तरी मैदान हे होतं. आता त्या दिवशी एवढा पाऊस म्हणजे पहाटेचा पाऊस झाला, त्यामुळे ते मैदान आपल्याला डिस्काउंट करता आलं.
बरं, आता चालूला फाटीबद्दल काय सांगशील? फाटीला काय अडचण आहे का आता?
आता चालू काहीच अडचण नाही, आता जस्ट पोरं बॅरिगेट लावून आले आपली.
मित्रांनो, फाटी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि चोराडे गावातले मैदान आपण बघताय, सगळी व्यवस्थित रीतसर होत असतात, बक्षीस रीतसर दिले जातात. त्याच पट्टीमध्ये आता हे एक जुनं पारंपरिक मैदान आहे नवरात्रोत्सवाचं. हे मैदान चांगल्या चांगल्या कृतीने एकदम म्हणजे व्यवस्थित पारदर्शकच पार पडणार आहे. आयोजक असले तरी मंडळच आहे आणि मंडळ म्हणलं गाव आलं आणि गावातले म्हणलं तरी
नाही, गावात ही मानाची देवी असत्या, त्यामुळं एक गाव एक दुर्गा माता असल्यागत आमचं गावची एक परंपरा आहे.
मग थोडक्यात एक गाव गणपती असतो तसं तुमचं एक गाव एक दुर्गा माता आहे.
होय होय, हा,
मित्रांनो, आयोजन नियोजन चांगलं आहे. बरं, क्वार्टर फायनल, मेगा फायनल काय कसं काय?
सगळं दोन्ही आहे, दोन्हींनाही योग्य ते बक्षीस दिलं जाणार आहे. आपल्याला येणारा बैलगाडी मालकाचा विचार करून इथं काय मंडळासाठी पैसे शिल्लक राहावं म्हणून आम्ही मैदान घेतलेलं नाही, कारण की इथं सगळी जुने सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, जुन्या काळातली जेवढी माणसं मंडळ चालू केलंय ज्यांनी, ती सगळी इथं आज रोजी माणसं आहेत. आता आम्ही नुसती नौके, पण जुने जाणती माणसं आहेत ती, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान होणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत तरुण जंगम आहेत, तरुणकडून जाणून घेऊ. तरुण नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील मैदान संदर्भात बैलगाडी मालकांना?
मैदान काय आपलं हे पारंपरिक मैदान आहे. नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी 28 तारखेला जे मैदान आहे, 27 तारखेला संध्याकाळी लॉट या मैदानाचे जाहीर केले जाणार. कारण जवळजवळ चोराडची परंपराच आहे. या भिवाना स्टेडियमला जी आतापर्यंत 17 ते 18 मैदान झाली, जेवढी पण मैदान झाली त्या एकाही मैदानात या ठिकाणी दिवसाची गट निघाली नाही. ते काय ते संध्याकाळचे लॉट निघाले. अखिल भारतीय नियमाने नियम आहे तो नियमाला लागून या ठिकाणी सगळी मैदान आतापर्यंत 17 ते 18 मैदान चोराडमध्ये संपन्न झाले आतापर्यंत एक 2 ते 3 वर्षामध्ये. परंतु सगळ्या मैदानाच्या आदल्या दिवशी लॉट निघाली आणि सगळी मैदानं पारदर्शक आहेत, सगळ्याला सांगायची जरूरत नाही, सगळ्याला माहित आहे. फाटी तरी सगळ्याला माहितच आहे, त्याच्या बाबतीत काय शंका नाही.
बरं तरुण, गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे दिले जाणार का?
नाही नाही, कमी येऊ नाही तर जास्त येऊ, इथला नियमच आहे. काही ठिकाणी कमी आली तर मैदानात सकाळी पारी लॉट करून ती भर काढली जाते, पण इथं तसं नाही. एकदा संध्याकाळी लॉट काढले, एकदा शेवटचा गट पुकारला की तिथंच ती थांबलं झालं. मैदानात कुठलंही या ठिकाणी लॉट काढला जात नाही.
नाही.
कमी येऊ जास्त येऊ बक्षीस तेवढंच दिलं जाणार आहे, एकही रुपये कोणाला कमी दिला जाणार नाही.
बरं, काय सांगशील बैलगाडी मालकांना जाता जाता?
काय आता जाता जाता सगळ्यांनी नोंद करून सहकार्य करा. आजपासून नोंद चालू होती आपल्या मैदानाची, 27 तारखेपर्यंत नोंद आहे. संध्याकाळी एक 7 पर्यंत नोंद घेतली जाणार आहे 27 तारखेपर्यंत. सगळ्यांनी नोंद करा आणि मैदानाला सहकार्य करा.
नक्कीच.
महत्वाची ऑनलाईन नोंद लवकर करून घ्या, कारण की आदल्या दिवशी ऑनलाईन नोंद 5-6 माणसाचे फोन करतात, चालू करते ती, पण लॉट पाडायला वेळ होतो या.
हा वेळ होतोय, बरोबर आहे. कारण बरोबर 8-8:30 लॉट चालू झाले तरी सगळ्याला बरोबर आधी झोपायच्या आधी कळते, लांबणे येणाऱ्यासनी पण लवकर कळतंय. त्याच्यामुळे लवकरात लवकर नोंद करा, म्हणजे आपणाला लवकर लॉट निघतील.
पावसाचे दिवस आहेत त्यामुळे मैदान लवकर.
पावसाचे दिवस आहेत, तशी तुम्हाला अपडेट दिली जाईल. काय पाऊस वाटलं, वातावरण वाटलं संध्याकाळचं किंवा सकाळच्या पारी, तशी बाईट आपणाला दिली जाईल. पावसाचा सगळी अपडेट आपणाला पोहोचवेल.
नक्कीच. नमस्कार.
नमस्कार, मी विजय.
काय सांगाल मैदाना संदर्भात?
मैदानाबद्दल सांगायचं म्हटलं तर हे आमचं जुनं पारंपरिक मैदान आहे. जवळजवळ या मैदान चालले जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून हे मैदान चाललेलं आहे.
बरं, जे आता बैलगाड्या येतील, किती गाड्या म्हणजे भले 10 आल्या, 50 आल्या, काही असेल तर आम्ही ते रिक्सर मैदान देणार. म्हणजे जे रिक्सर आहे ते बक्षीस देणार आहे.
हा.
भले पावसाचं जर तसं वातावरण वाटलं तर तसं आम्ही ज्या दिवशी लॉट पडणार आहे त्या दिवशी तसं आम्ही कळवण्यात येईल. आणि बैलगाडी मालकांना एवढं सांगणार आहे की कोणी आलं कोणा अन्याय होणार नाही.
मग बैलगाडी मालकांना काय सांगाल?
जे असेल तर रिक्सर आम्ही बक्षीस देणार, कोणा अन्याय नाही होणार याची आम्ही दक्षता किंवा आमची जी कमिटी आहे ती याची दक्षता घेईल.
नक्कीच. तर
सर्वांनी सहकार्य करावे बैलगाड्यांनी, ही एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. तरी माझी सर्व बैलगाडी मालकांना जाता जाता पुन्हा एकदा विनंती, चोराडे आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे, तर आपण नोंद करून सहकार्य करा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदान संदर्भात?
ही 1995 पासून आमचं मंडळ आहे. परंपराचं ही मंडळ चालू आहे. एक दुर्गा माता, एक गणपती असं गावाचा नियम आहे आणि त्या संदर्भात आम्ही पारंपरिक मैदान ठेवलंय.
बर.
आणि मधल्या काळात काय कोरोनाच्या काळात काय मैदान बंद झाली, पुन्हा बंदीच्या काळात काय मैदान बंद झाली, पुन्हा आणि आम्ही ती मंडळानं जुनी काय आहे ती नवी काय मंडळात माणसं आहे ती चालू केली आम्ही.
बर.
आणि ह्याचा सगळ्या गाडीवानांनी लाभ घ्यावा, लाभ घेऊन आम्हाला सहकार्य करावं. लवकरात लवकर गाड्या नोंद करून तुमच्या गटाचे कुठं गाडी आपली बसते, कुणाची कुठं बसते ह्या तुम्हाला बी कळावं, आम्हाला बी समजावं. आणि परंपरेचं ह्यात काय अडचण येणार नाही, काय नाही. काय
मैदान सर एकदम
रितसर मैदान अखिल भारतीय ह्याच्या नियमाप्रमाणे मैदान ही होणार तर होणार, काय बक्षिसाची अडचण पडणार नाही, काय नाही. गाड्या कमी झाल्या तर बक्षीस मिळायचं ते मिळणारच आहे, त्याचा काही विषय नाही.
नक्कीच.
काय फक्त गाडीवाल्याने आम्हाला सहकार्य एवढं करावं की लवकरात लवकर अड्डा पावसाच्या अवधी आपला चालू व्हावा, तुम्हाला बी घरी जावावं, आपण बी सुखरूप राहावं.
नक्कीच. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदान संदर्भात?
मैदान हे जय दुर्गा माता मंडळ चोराडे यांच्या मार्फत पारंपरिक हे मैदान आहे. या मंडळाचे अध्यक्ष भीमा जानकर असतील, आमचे चुलते नंदकुमार पिसाळ असतील, कैलासवासी भगवान कदम असतील, यांनी या मंडळाची गावामध्ये सुरुवात केली बैलगाड्या मंडळाची.
बर.
आणि हे पारंपरिक मैदान बऱ्याच दिवसापासून हे चालत आलेलं आहे रीतसर. कोरोनाच्या काळामध्ये काही काळामध्ये मध्ये मैदान बंद पडलं होतं, पण हे मैदान रीतसर आणि बैलगाड्याच्या संघटनेच्या नियमाप्रमाणे रीतसर होत असतं. कैलासवासी भिवा गणपती पिसाळ असतील, आमच्या येथील आत्माराम पैलवान असतील, आमचे युवराज पहलवान आहेत, शांताराम पैलवान, आत्ताचे दत्ता साळुंके आहेत, हे सर्वच भांडमाळ्यातील काही कार्यकर्ते आहेत, नवनाथ पिसाळ, बापू शेठ 1555 फौजी आहेत, आमचे रामदास फौजी आहेत, इट्टल पिसाळ आहेत, हे नितीन काका आहेत. सर्वच हे मंडळ आता या पद्धतीनं आता नवीन नवतरुण मंडळ याच्यामध्ये आहे आणि हे मैदान रीतसर पद्धतीनं पार पडणार आहेत. सर्व बैलगाड्या चालक मालक सर्वांनी हे मैदान आपल्या गाड्या नोंदवून घेऊन हे रीतसर पद्धतीनं कैलासवासी भिवा गणपती स्टेडियमवर संपन्न होणार आहे. हे मैदान रीतसर सर्वांची जरी गाड्या पावसामुळे काय मैदानाला अडचण आली तर बक्षीस ही सर्वांची दिली जातील आणि सर्वांनी यात सहभाग नोंदवून सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जास्तीत जास्त गाड्या नोंदवून या मैदानाची शोभा वाढवायची आहे. या गावाचा चोराडे केसरी मैदान, जय दुर्गा माता केसरी मैदानाचा नावलौकिक करायचा आहे आणि हे मैदान यशस्वीरित्या पार पाडायचं आहे. सर्वांनी सहकार्य करायचे आहे अशी विनंती करतो आणि सर्व बैलगाड्या चालक मालकांनी यावं असे जय दुर्गा माता मंडळ चोराडे आणि भैरवनाथाच्या कृपेने सर्वांनी यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नक्कीच. तर जात जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, चोराडे आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने दुर्गा माता की जय.
छान भलं. भैरवाच्या नावानं
चांग भले.